नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाकडून डी मार्ट येथे चोरी करणाऱ्या इसमास पकडण्यात यश. दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास फिर्यादी नामे सौ मृणाल शैलेश काळे, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार फ्लॅट नंबर सात, चौथा मजला, लक्ष्मी विरल हाईट्स, अशोका टॉवर समोर, अशोका मार्ग, Nashik या डी मार्ट शॉपिंग मॉल, साईनाथ नगर, Nashik येथे घरगुती सामान खरेदी करण्यासाठी गेलेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्याकडे असलेली लोखंडी ट्रॉलीमध्ये ठेवलेली त्यांची बॅग पर्स मधील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे एकूण एक लाख बावीस हजार रुपये किमतीचा ऐवज कोणीतरी अज्ञात इसमाने गर्दीचा फायदा घेऊन लंपास केला होता. याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशनला दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी सदर घटनास्थळाला भेट देऊन लागलीच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सदर इसमाचे वर्णन मिळवून तसेच त्याने फोनपेद्वारे केलेल्या पेमेंटच्या आधारे सदर इसमाचा मोबाईल नंबर हस्तगत करून त्या मोबाईल नंबरच्या आधारे तांत्रिक विश्लेषण विभागाची मदत घेऊन काही तासांच्या आत शोध घेऊन आरोपी नामे प्रदीप रामचंद्र बर्वे, वयवर्ष अडोतीस, राहणार फ्लॅट नंबर आठ, पंचधारा अपार्टमेंट, दत्त मंदिर, Nashik रोड या संपूर्ण मुद्देमालासह ताब्यात घेतलं असून गुन्हा उघडकीस आणलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक एन एस शेख, पोलीस हवालदार आर आर टेमगर, पोलीस शिपाई जाधव, पोलीस शिपाई नाकोडे बागलाने, पोलीस अंमलदार महाले यांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.